बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3 दिवसापूर्वी दलित युवकास त्याचा धर्म विचारून त्याला बेदम अशी मारहाण करण्यात आली होती, ज्या मारहाणीमध्ये त्याच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आणि नाकाचं देखील हाड मोडला गेलाय. त्यानंतर कुठेतरी धर्म विचारणारा या धर्मांध प्रवृत्तींना तातडीनं पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ती केली जात होती. मात्र 3 दिवस उलटूनही अद्यापही आरोपी अटक झाले नसल्या कारणानं मोठ्या प्रमाणावर रोष जो आहे तो पोलिसांप्रती व्यक्त केला जातोय. आणि आज खामगावमध्ये खामगाव शहर बंदची हाक जी आहे संपूर्ण आंबेडकरी संघटनांकडून देण्यात आली. एकच मागणी होते की ज्या धर्मांध प्रवृत्तीकडून हे कृत्य केलं गेलं त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे. 3 दिवस उलटूनही आरोपी पोलिसांना गवसत नसल्यामुळे हा संपूर्ण रोष जो आहे आज बुलढाण्याच्या खामगावमध्ये आंबेडकरी संघटनांचा पाहायला मिळत आहे. सातत्यानं अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रभरात घडत आहे आणि गृह विभाग असेल किंवा पोलीस खातं असेल त्याकडे लक्ष देत नसल्यामुळे आज हे संपूर्ण परिस्थिती जे हाताबाहेर जात असल्याचं कारण देत आंबेडकरी संघटना ज्या त्या आक्रमक झालेल्या आहेत. खऱ्या अर्थाने हे चित्र आपण या ठिकाणी पाहू शकतो. सकाळपासून हे संपूर्ण आंबेडकरी संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. मागणी एकच घेतलेली आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही संबंधित आरोपी आहे त्यांना तातडीनं अटक करा आणि ज्या पद्धतीने पहलगाम येथील आतंकवाद्यांनी धर्म विचारात भारतीय पर्यटकांवर हल्ला केला होता, गोळीबार केला होता, तसाच प्रकारे या खामगावमध्ये या दलित युवकाचा त्याचा धर्म विचारला गेला आणि धर्म विचारून त्याला बेदम अशी मारहाण करण्यात आली. हा युवक सध्या अत्यवस्थ आहे. अकोला येथील शासकीय रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. असं संपूर्ण चित्र असताना देखील पोलीस गांभीर्याने हे संपूर्ण प्रकरण घेत नसल्याने हा रोष जो आहे हा खामगावमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या खामगाव बंदच्या आव्हानानंतर कडकडीत बंद संपूर्ण खामगाव शहरात पाहायला मिळतो. मात्र पोलीस या प्रकरणात नेमकी काय भूमिका घेतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.